नमस्कार, आपण पाहता DIGITAL MUMBAI VARTA. Disha welfare group या सामाजिक संस्थेच्या वतीने संवेदना फाउंडेशन स्पेशल चाइल्ड यांना उपयुक्त वस्तू आणि येणाऱ्या गरजू दिव्यांगांना व्हीलचेअर तसेच सायकलचे वाटप करून जागतिक अपंग दिन दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. त्यावेळेस विक्रोळीतील सर्व मान्यवरांनी तसेच सर्व पक्षातील पदाधिकारी आणि विक्रोळीकरांनी या स्तुत्य उपक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढविली.
दिशा वेलफेअर ग्रुप म्हणजे सामाजिक संस्था आहे आणि ते सामाजिक संस्थेमध्ये चांगलं कार्य करत असतात. म्हणजे तुम्ही जर बघाल व्हॉट्सअपवर तर त्यांची डेलीची कामं चालू असतात. अं, चांगल्या प्रकारे ते सपोर्ट एकमेकांना करत असतात आणि तुम्हाला माहितीच असेल सगळ्या गोष्टी.
राहुलजी या ठिकाणी आपण वेळात वेळ घालवलेला आहे. उशिरा का असेल आपण आला,
आज तर आजचा कार्यक्रम तर एवढा चांगला केलाय की अपंगांसाठी त्यांनी जे व्हीलचेअर आणि काही काही लहान मुलांना लागणारे प्रत्येक गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत.
मनपूर्वक आभार. मला असं वाटतं हे सगळं आपण थोडंसं
त्याबद्दल त्यांचा दिशा ग्रुपचं मनापासून आभार मानतो आणि अशाच कामाला त्यांच्या पुढे शुभेच्छा देतो.
राहुलजी वक्ते आहेत, आपण वेळात वेळ काढून त्या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही त्यांचा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much. ग्रुपच्या सामाजिक संस्थामध्ये तुम्हाला कसं वाटलं?
गेली अनेक वर्ष दिशा वेलफेअर ग्रुप हा विक्रोळीमध्ये आणि ठाण्यामध्ये कार्यरत आहे. जागतिक अपंग दिनानिमित्त प्रत्येक वर्षी त्यांचा हा उपक्रम मोठ्या उत्साहामध्ये आणखीन जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत हा उत्सव आणखीन हा प्रोग्राम ते पोचवत असतात. त्याबद्दल दिशा ग्रुपचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे.
Okay, thank you so much.
अ, नमस्कार, आपण भेटत आहोत अ, विक्रोळी कन्नमवार नगर व्यापारी सेनेचे अध्यक्ष ची- चिंटूभाई शेख यांना. भाई नमस्कार, आपण आज अ, दिशा वेलफेअर ग्रुपचा तीन डिसेंबरचा जो अपंग दिन आहे त्यानिमित्त आपण सदिच्छा भेट दिली, आपल्याला इकडे येऊन कसं वाटलं?
नमस्कार, मी डिजिटल वार्ता या मीडियाच्या चॅनलच्या थ्रू बोलू इच्छितो की दिनेश बेरी शेट्टी आणि दिशा फाउंडेशन हे आमचं एक कुटुंबिक नातं आहे.
या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून आतापर्यंत ज्यांनी कंटिन्यू माईक हातात घेऊन
हा माणूस कुठल्याच लालचीच्या पोटी करत नाही, तो इच्छुक उमेदवार नाही, कुठल्या पक्षाचा सपोर्ट नाही, पण तो एनजीओच्या माध्यमातून, त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून गोर गरीब जनतेला, ती अपंग असो, कुठल्या लोकांना रो- रोडची समस्या असो, विक्रोळी स्टेशनची समस्या असो, काही असली की तो काम करत असतो, सतत करत असतो.
आज सूत्रसंचालन केलं आहे, त्या अनिल मोरे सरांचा सत्कार मी काळे सरांना सांगून विनंती करेन की यांनी.
त्याचं काम बघून त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे येतो.
तीन डिसेंबर रोजी जगभरात जागतिक अपंग दिन या ठिकाणी साजरा होतो. दिशा ग्रुप सामाजिक सेवा संस्था सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यानिमित्त दरवर्षी या ठिकाणी वेगवेगळे सामाजिक उपक्रम दिशा ग्रुपच्या वतीने राबवले जातात. काही ज्येष्ठ नागरिकांना ते काट्या ज्या गोष्टीसाठी मेहनत करतायत त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण उभं राहू आणि ह्या ही आपली विकृ-